खरी कथा. तुम्ही एक अमर्याद अस्तित्व आहात, ही खरी बाब आहे. जग आणि हे विश्व अमर्यादित आहेत, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही बघू शकणार नाही असे खूप मोठे जग व अनेक शक्यता आहेत, पण ते सारे अस्तित्वात असते. तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगणे सुरू करावे लागेल. तुमच्या छानशा आयुष्याची गोष्ट सांगणे तुम्हाला सुरू करावे लागेल, कारण तुम्ही जशी गोष्ट सांगाल, चांगली किंवा वाईट, आकर्षणाच्या नियमानुसार तेच तुमचे आयुष्य असणार आहे. तीच तुमच्या आयुष्याची कथा असणार आहे. तुम्हाला जे हवे आहे त्याची कल्पना करा व ते तुम्हाला जाणू द्या. तेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत मिळणार आहे. शक्य असेल तेवढे प्रेम द्या, शक्य असेल तेवढे चांगले वाटू द्या. माणसे, परिस्थिती, घटना यांच्या रूपात प्रेमाचा आवेग तुमच्या भोवती राहील. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला करता येईल. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला मिळेल. तुम्हाला काय आवडते, तुम्हाला काय हवे आहे, तुमच्या आयुष्याच्या गोष्टीबद्दल तुम्हाला जे आवडत नसेल ते सोडून द्या आणि ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्याच फक्त ठेवा. भूतकाळात घडलेल्या गोष्टी तुम्ही धरून ठेवाल तर प्रत्येक वेळी कोणत्याही बाबतीत त्या राहतील आणि त्या तुमच्याकडे परत येतील. त्याच्या तुमच्या आजच्या जीवनावर परिणाम होईल. लहानपणी घडलेल्या तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी सोडून द्या, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी सोबत ठेवा. वयात येत असतानाच्या नावडत्या गोष्टी सोडून द्या आणि चांगल्या गोष्टीची आठवण ठेवा. भूतकाळातील साऱ्या गोष्टी घडून गेलेल्या असतात, संपलेल्या असतात. त्यावेळी तुम्ही जसे असता तसे तुम्ही आता असत नाही. मग त्या साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत कशासाठी ठेवायच्या ज्याने तुम्हाला वाईट वाटणार आहे? भूतकाळातील नकारात्मक गोष्टी खणून काढण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही. फक्त तुमच्या कथेत त्या ठेवू नका. तुमची जी कथा आहे ती मन तुमचं साफ ठेवा. त्याच्यामध्ये कुठलाही भाव, जुना भाव, जुने अहंकार, जुने विचार हे तुम्ही ठेवू नका. महान, निरंतर आणि अतुलनीय असा आवेग आपल्या सर्वांपुढे नेत असतो. पण अशा पद्धतीने पुढे जात असताना अनेक जण खोळंबून राहतात आणि मागे वळून बघतात. नकळतपणे ते आवेगाला विरोध दर्शवत असतात. तुम्ही कसे बळी ठरत आहात याची कथा तुम्ही सांगत राहिलात तर तीच चित्रे तुम्हाला दिसत राहतील. इतर लोकांसारखे तुम्ही हुशार नाही, आकर्षक नाही, बुद्धिमान नाही असेच तुम्ही सतत सांगत राहिलात तर तुम्ही बरोबर आहात, कारण तेच तुमच्या आयुष्याचे चित्र बनून राहील. तुम्ही तुमचे आयुष्य जेव्हा प्रेमाने भरून टाकाल, शरम, पश्चाताप आणि इतर सगळ्या नकारात्मक भावना तुम्हाला सोडून निघून जात असल्याचे तुम्हाला आढळेल.
मग तुम्ही एक छान गोष्ट सांगू लागाल आणि प्रेमाचा आवेग तुमचे आयुष्य प्रकाशमान करून टाकेल. खरं सांगायचं तर प्रेम ही पृथ्वीवरील सगळ्यात महान शक्ती आहे. ती सर्वांना जिंकून घेते. त्यामुळे तुम्ही प्रेमाने वागा आणि प्रेम द्या. ही तुमच्या जीवनाची कथा अशीच निस्वार्थपणे आणि जुन्या गोष्टी काढून.